आजच्या व्हिडिओमध्ये मी सुंदर अशा काठपदर साड्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, जेव्हा एखादा कार्यक्रम असतो, एखादं लग्न असतं, तेव्हा आपण जेव्हा मार्केटमध्ये साड्या घ्यायला जातो तेव्हा साड्या घेताना सगळ्यात आधी आपल्याला आठवते ती म्हणजे काठपदर साडी. सगळ्या साड्यांमध्ये काठपदर साडी ही आवडीने नेसली जाते, कारण काठपदर साडी वेअर केल्यानंतर तितकीच सुंदर दिसते आणि विशेष म्हणजे ही जी साडी आहे ती आपण कुठल्याही ओकेजनसाठी आरामात वेअर करू शकतो आणि या साडीमध्ये आपला लुक हा सुंदर सुद्धा दिसतो आणि सगळ्यांमध्ये आकर्षक सुद्धा दिसतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये ज्या साड्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्या A1 क्वालिटीच्या साड्या आहेत, प्रीमियम क्वालिटीच्या साड्या आहेत. 1500च्या आतमध्ये या साड्या तुम्हाला मीशोवरती मिळणार आहेत. शिवाय या साड्यांचे रिव्ह्यू बघूनच या साड्या मी परचेस केलेल्या आहेत. तुम्हाला सुद्धा या साड्या नक्कीच आवडणार आहे त्याची मला खात्री आहे. इतक्या या सुंदर साड्या आहेत. विशेष म्हणजे या सगळ्या साड्यांचं कलर कॉम्बिनेशन असेल, त्यावरती केलेली डिझाईन असेल, पॅटर्न असेल, सगळं काही परफेक्ट आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा अजिबात विसरायचं नाही. तर चला व्हिडिओ सुरू करूया. बघा, आता विठुरायाच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी, पालखी अनुभवण्यासाठी आपण सगळेच उत्सुक आहोत आणि अशा उत्साही वातावरणामध्ये जर आपल्याला विठ्ठल रुक्मिणीचं छायाचित्र असणारी सुंदर साडी मिळाली तर हो, आज मी तुमच्यासोबत जी साडी शेअर करणार आहे ती खूप सुंदर असणार आहे, कारण या साडीवरती विठ्ठल रुक्मिणीचं छायाचित्र वेविंग काम केलेलं आहे. अतिशय सुंदर साडी आहे. इंस्टाग्रामवरती सुद्धा आता ही साडी खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि शिवाय ही साडी वेअर केल्यानंतर तितकीच सुंदर दिसते. मी तुम्हाला साडी दाखवते. तर तुम्ही या साडीचा कलर बघा, छान धूपछाव कलरमध्ये या साडीचा कलर असणार आहे. पॅरेट कलर आणि ब्ल्यू कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये ही साडी असणार आहे. मी साडी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर साडी बघा, सुंदर अशा पॅरेट कलरमध्ये साडी असणार आहे आणि या साडीवरती ब्ल्यू कलरची टिंट असणार आहे. आता ही जी साडी आहे ती पैठणी साडी आहे. या साडीला मुनिया बॉर्डर पैठणी साडी असं म्हटलं जातं, कारण या साडीची जी बॉर्डर आहे त्यावरती मुनिया बॉर्डरमध्ये डिझाईन केली जाते आणि त्यामुळे या साडीला मुनिया बॉर्डर पैठणी साडी असं म्हटलं जातं. सुंदर अशी पैठणी साडी आहे आणि यावरती सुंदर अशा बुट्ट्या सुद्धा दिलेल्या आहेत. तुम्ही बघताय वरच्या बाजूचे काठ हे सिल्कच्या थ्रेडमध्ये वेव केलेले वरच्या बाजूचे काठ आहेत. सुंदर असे काठ असणार आहेत. जरीमध्ये या काठांवरती वेविंग केलेलं आहे. आता या साडीचा मी तुम्हाला पदर दाखवते. अतिशय सुंदर या साडीला पदर आलेला आहे. पदर बघा, खूप सुंदर असं विठ्ठल रुक्मिणीचं छायाचित्र या पदरावरती वेविंग काम मध्ये केलेलं आहे. अप्रतिम प्रतिमा आहे. मला ही साडी खूप आवडली. अगदी विठ्ठल रुक्मिणीचा आपल्यावरती आशीर्वाद आहे अशा प्रकारची ही साडी वेअर केल्यानंतर वाटणार आहे. इतकी ही सुंदर साडी आहे. तुम्ही फक्त साडी बघा, सुंदर विठ्ठल रुक्मिणीचं छायाचित्र आहे आणि वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला सुद्धा खूप सुंदर अशी डिझाईन केलेली आहे. आता हे जे आहे ते पदरावरती येणार आहे, त्यामुळे आपण डोक्यावरती पदर घेतल्यानंतर किंवा खांद्यावरती पदर घेतल्यानंतर सुंदर हे विठ्ठल रुक्मिणी छायाचित्र खूप छान दिसणार आहे. यामध्ये खूप सुंदर सुंदर कलर सुद्धा आहेत.
चॉकलेटी कलर असेल, सुंदर असा भिजट ग्रीन कलर असेल, हा कलर असेल, सगळेच कलर खूप सुंदर आहे. जो कलर आवडतोय तो तुम्ही घेऊ शकता. साडीचा ब्लाऊज पीस सुद्धा तितका सुंदर आहे. मी तुम्हाला या साडीचा ब्लाऊज पीस दाखवते. आता ब्लाऊज पीस जर तुम्ही बघितला तर सेम रनिंग मध्ये ब्लाऊज पीस येणार आहे, पॅरेट कलर मध्येच ब्लाऊज पीस येणार आहे. फक्त या ब्लाऊज वरती सुंदर छोट्या छोट्या बुट्ट्या दिलेल्या आहेत आणि हे जे तुम्ही बघताय ना, हे रुक्मिणीचं छायाचित्र ब्लाऊज साठी दिलेलं आहे. आता हे जे रुक्मिणीचे छायाचित्र आहे ते आपल्या ब्लाऊजच्या ज्या स्लीव्ज आहेत त्यावरती येणार आहे. तुम्ही बघताय हे सुद्धा वेविंग काममध्ये केलेलं आहे आणि हे छायाचित्र आपल्या ब्लाऊजच्या स्लीव्ज वरती येणार आहे, त्यामुळे साडी खूप सुंदर दिसणार आहे. मला पर्सनली ही साडी खूप आवडली आणि खूप जास्त पसंती या साडीला महिला देत आहेत. फक्त आषाढी एकादशीसाठीच नाही तर कुठल्याही कार्यक्रमासाठी ही साडी तुम्ही वेअर करू शकता आणि तुमचा लुक आकर्षक बनवू शकता. तर याच्या साडी कलेक्शन मधली नेक्स्ट साडी आहे तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. जशी फोटोमध्ये मी साडी बघितली एक्झॅक्टली तशीच साडी मला रिसीव्ह झालेली आहे. तर मी तुम्हाला साडी दाखवते. ही जी साडी आहे ती बनारसी पॅटर्न मधली साडी आहे आणि बनारसीच्या साड्या असतात ना त्या वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसतात. आता बघा, मार्केटमध्ये जर तुम्ही बनारसी साड्या घ्यायला गेलात, ओरिजिनल बनारसी साड्या घ्यायला गेलात ना, 5 ते 6 हजारापासून त्याची स्टार्टिंग प्राइस आहे आणि 1 लाखापर्यंत या साड्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. पण messhoवरती मला एवढ्या अफोर्डेबल प्राइसमध्ये खूप सुंदर साडी मिळालेली आहे. तुम्हाला मी साडी दाखवल्यानंतर तुम्हाला कळेल की ही साडी किती सुंदर आहे. मी तुम्हाला साडी दाखवते. एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये ही साडी असणार आहे. तुम्ही फक्त साडी बघा. हा जो आहे तो साडीचा भरजरी पदर आहे. आता पदर फक्त तुम्ही बघा, पदरावरती सुंदर असं जरीचं काम केलेलं आहे, स्टोनचं काम केलेलं आहे, त्याचबरोबर बेडचं काम सुद्धा केलेलं आहे आणि पदराची जी खालची बाजू आहे त्याला सुंदर असे टेसल्स लावलेले आहेत. A1 क्वालिटीची साडी आहे. याचा कलर सुद्धा अप्रतिम आहे. तर तुम्ही पदर फक्त बघा, भरजरी पदर दिलेला आहे. शालू पॅटर्न मध्ये ही बनारसी साडी असणार आहे. तर तुम्ही फक्त साडीचे काठ बघा, मोठे ब्रॉड काठ साडीला दिलेले आहेत आणि साडीच्या काठांवरती सुंदर असं स्टोनचं वर्क आहे, बेडचं वर्क आहे. शिवाय साडी मी तुम्हाला दाखवते तर आपली पदराची जी बाजू असते त्या पदराच्या बाजूला पूर्ण अशा प्रकारचं जरीचं काम येणार आहे, बेडचं काम येणार आहे आणि स्टोनचं काम येणार आहे. पूर्ण साडीचा पदर भरलेला येणार आहे. तर अशा प्रकारचा पूर्ण साडीचा पदर येणार आहे. या साडीची तुम्ही सिंगल पिन जरी केली ना, तुमचा लुक खूप सुंदर दिसणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात ही साडी वेअर केल्यानंतर किती सुंदर दिसते. आता व्हिडिओमध्ये या साडीचा कलर थोडासा फेड वाटतोय, पण जेव्हा तुम्ही ऍक्च्युअल मध्ये ही साडी बघाल ना, एकदम भिजट असा green colour, bottle green colour जो असतो ना, तशा प्रकारचा साडीचा कलर असणार आहे. पूर्ण साडी अशाच प्रकारे भरजरी असणार आहे. मध्ये साडीला डिझाईन तुम्ही बघू शकताय. अगदी ब्रायडल वेअर ही साडी 5 ते 6 हजाराच्या साड्यांना मागे टाकेल इतकी ही सुंदर साडी वेअर केल्यानंतर दिसते. बघा, अशा प्रकारे साडीचा ब्लाऊज येणार आहे आणि स्लीव्हजला लावण्यासाठी त्यांनी सुंदर असे अगेन काठ दिलेले आहेत जे की साडीच्या बॉर्डरला आहेत. तर याच्या साडी कलेक्शन मधली नेक्स्ट जी साडी आहे ती अफोर्डेबल आहे पण तितकी सुंदर असणारी साडी आहे. तर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल ही साडी मी ऑर्डर केलेली आहे. जशी मी फोटोमध्ये साडी बघितली ना, सेम टू सेम मला साडी रिसीव्ह झालेली आहे. उलट त्यापेक्षा सुंदर फॅब्रिक साडीचं मला रिसीव्ह झालेलं आहे. मी तुम्हाला साडी दाखवते.
साडी फक्त तुम्ही बघा, कांजीवरम सिल्क पॅटर्न मध्ये ही साडी आहे. या साडीचा कलर एवढा सुंदर आहे ना, एकदम छान असा कॉफी कलर या साडीचा आहे आणि वेअर केल्यानंतर तितकी सुंदर ही साडी दिसते. शिवाय साडीची घडी तुम्ही बघू शकता, किती बारीक घडी या साडीची आलेली आहे. यावरून याचं फॅब्रिक किती सुंदर असेल ना याचा अंदाज तुम्हाला येईल. एकदम सॉफ्ट असे फॅब्रिक असणार आहे. आता मी साडी तुम्हाला ओपन करून दाखवते. आधी तुम्ही साडीचा पदर बघा आणि पदरावरती असणारी एम्ब्रॉयडरी बघा. हा जो आहे तो साडीचा पदर असणार आहे. पूर्ण भरजरीमध्ये साडीच्या पदरावरती जरीचं वर्क केलेलं आहे आणि कॉफी कलर मध्ये साडी आहे. डार्क कॉफी कलर आहे आणि त्यावरती ब्लॅक कलरची टिंट आहे. आणि याचं जे फॅब्रिक आहे ना ते व्हेल्वेट टाईप मध्ये फॅब्रिक आहे, म्हणजे व्हेल्वेटचा फॅब्रिक नाही, प्युअर सिल्क मध्ये फॅब्रिक आहे, पण शाईन त्याची वेल्वेट सारखी आहे. खूप सुंदर असा फिरता कलर आहे, त्यामुळे ही साडी खूप सुंदर दिसते. भिजट कलर आहे. आता पूर्ण साडी जर तुम्ही बघितली तर सुंदर अशी कॉफी कलर मध्ये साडी आहे आणि त्यावरती सुंदर असं जरीचं काम आहे. पूर्ण साडीवरती बुट्ट्या येणार आहेत. तुम्ही साडी बघताय, अशाच प्रकारची पूर्ण साडी आहे. आणि साडीचे जे काठ आहे ते वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला असे भरजरी काठ साडीला दिलेले आहेत. अतिशय सॉफ्ट साडीचं फॅब्रिक आहे. वेअर केल्यानंतर ही साडी खूप सुंदर दिसते. शिवाय साडीची जी बॉर्डर आहे त्याला रेड कलरची छोटीशी बॉर्डर दिलेली आहे, त्यामुळे यावर तुम्ही रेड कलरचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज सुद्धा आरामात वेअर करू शकता. या साडी बरोबर अशाच प्रकारचा रनिंग मध्ये ब्लाऊज येणार आहे जो की प्लेन मध्ये असणार आहे. तर याच्या साडी कलेक्शन मधली नेक्स्ट साडी आहे ती या आधी सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. फक्त त्यामधला मी वेगळा कलर बाय केलेला आहे, कारण त्या साडीला खूप जास्त पसंती दिली गेली आणि त्यामुळे पुन्हा एकदा ती साडी मी ऑर्डर केलेली आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, ही जी साडी आहे ती मुनिया बॉर्डर पैठणी साडी आहे. ही साडी यामधले दोन कलर मी ऑलरेडी तुम्हाला दाखवलेले आहेत. हा तिसरा कलर मी ऑर्डर केलेला आहे, कारण हा कलर मला खूप आवडतो आणि या साडीमध्ये हे कलर कॉम्बिनेशन जबरदस्त दिसतं. तर जास्त बडबड न करता मी तुम्हाला साडी दाखवते. ही जी साडी आहे ती पैठणी साडी आहे आणि या पैठणी साडीला मुनिया बॉर्डर पैठणी साडी असं म्हटलं जातं. तर ही साडी खूप सुंदर दिसते वेअर केल्यानंतर. साडीचा जर तुम्ही कलर बघितला तर छान अशा ब्लॅक कलरमध्ये साडी आहे. आता याचा जो कलर आहे ना तो जेट ब्लॅक नाही तर ग्रेइश ब्लॅक जो मिक्स कलर असतो ना तशा प्रकारचा कलर असणार आहे. याचे काठ फक्त तुम्ही बघा, सुंदर अशी मुनिया बॉर्डरमध्ये याचे काठ आहेत. काठांवरती मोराचं नक्षीकाम आहे, जरीचं नक्षीकाम आहे आणि हे ब्लॅक आणि हे काठ जे कलर कॉम्बिनेशन आहे ना ते खूप सुंदर दिसतं. पूर्ण साडी ही अशाच प्रकारची ब्लॅक कलर मध्ये असणार आहे आणि साडीवरती छोट्या छोट्या बुट्ट्या दिलेल्या आहेत. साडीचे जे वरचे काठ आहेत ना ते अशा प्रकारचे छोटे काठ वरच्या बाजूला दिलेले आहेत आणि साडीच्या खालच्या बाजूला हे मोठे काठ येणार आहेत. तर साडीचा फक्त तुम्ही पदर बघा, या पदरामुळे ही साडी खूप सुंदर दिसते. तुम्ही साडीचा फक्त पदर बघा, किती सुंदर वेविंग काम, सिल्कच्या थ्रेडचं वर्क, त्याचबरोबर जरीचं वर्क पूर्ण साडीवरती केलेलं आहे. मोराचं नक्षीकाम पूर्ण साडीवरती येणार आहे. भरजरीमध्ये साडीचा जो पदर आहे तो दिलेला आहे. शिवाय या साडीचं जे फॅब्रिक आहे ते खूप सॉफ्ट आहे, अतिशय सॉफ्ट फॅब्रिक आहे. खूप छोटी घडी या साडीची येते, यावरून तुम्हाला याचा साडीच्या फॅब्रिकचा अंदाज आलाच असेल. खूप जास्त सॉफ्ट याचं फॅब्रिक आहे आणि हे कलर कॉम्बिनेशनच खूप सुंदर दिसतं. ब्लॅक कलरमध्ये कुठलीही साडी छान दिसते आणि त्यामध्ये जर काठपदर साडी असेल ना तर विचारायलाच नको, इतकीही सुंदर साडी आहे.
आणि या साडीचा जो ब्लाऊज आहे तो अशा प्रकारे प्लेन मध्ये येणार आहे, जो की पिंक कलर मध्ये असणार आहे. साडीच्या स्लीव्हजला लावण्यासाठी अशा प्रकारे त्यांनी काठ दिलेले आहेत. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. अशी बघण्यापेक्षा ना ही साडी जेव्हा तुम्ही वेअर कराल ना, तुमचा लुक हा खूप सुंदर दिसणार आहे. तर याच्या साडी कलेक्शन मधली नेक्स्ट जी साडी आहे ती तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय. फोटोमध्ये ही साडी अशी दिसते, पण जेव्हा ही साडी तुम्हाला रिसीव्ह होईल ना, तुम्ही वाव बोलणार आहात, इतकी ही सुंदर साडी आहे. माझ्याकडे 7 ते 8 हजाराची कांजीवरम सिल्क साडी आहे. त्या साडीपेक्षा ही साडी खूप सुंदर दिसते. म्हणजे इतकी ही साडी अफोर्डेबल आहे, पण त्या साडीपुढे ही साडी अतिशय सुंदर दिसते. एवढ्या कमी प्राइसमध्ये एवढी सुंदर साडी मला रिसीव्ह झालेली आहे. या साडीचा कलरच एवढा सुंदर आहे, एवढा डिसेंट आहे की ही साडी कुणाकडेही नसेल. एकदम युनिक पॅटर्नची ही साडी आहे. मी तुम्हाला साडी दाखवते, फक्त तुम्ही साडीचा पॅटर्न बघा आणि त्याचा कलर बघा. सुंदर असा धूपछाव कलर या साडीचा दिलेला आहे. मी साडी तुम्हाला ओपन करून दाखवते. तुम्ही साडीचा पदर बघा, पूर्ण जरीचं काम पदरावरती केलेलं आहे. अतिशय सुंदर भरलेला पदर याचा दिलेला आहे आणि या साडीच्या कलर कॉम्बिनेशनमुळे ही साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसते. तुम्ही बघताय, जर तुम्हाला साडीमध्ये रिच आणि रॉयल लुक हवा असेल ना, ही साडी तुमच्याकडे असायलाच हवी. पॅरेट कलर, ब्ल्यू कलरच्या टिंटमध्ये साडी असणार आहे. फिरता याचा कलर आहे, धूपछाव कलर आहे. पूर्ण साडीवरती जरीचं काम केलेलं आहे. तुम्ही बघताय डिझाईन किती सुंदर दिलेले आहे. शिवाय साडीच्या काठांमध्ये असे वेगवेगळे कलर दिल्यामुळे खूप साडी सुंदर दिसते. साडीचे जे फॅब्रिक आहे ते सॉफ्ट सिल्कमध्ये साडीचं फॅब्रिक असणार आहे. अतिशय चापून चुपून ही साडी नेसली सुद्धा जाते. बरेच कलर्स आहेत, सगळेच कलर खूप सुंदर आहेत. अशाच प्रकारचे धूपछाव कलरमध्ये सगळेच कलर साडीमध्ये आहेत. ही जी साडी आहे ती मी मला ठेवून घेणार आहे, रिटर्न अजिबात करणार नाही. इतकी सुंदर साडी आहे. आता या साडीचा जो ब्लाऊज आहे तो अगेन रनिंगमध्ये येणार आहे. फक्त ब्लाऊज वरती असं सुंदर असं बुट्ट्यांचं काम केलेलं आहे आणि खालच्या बाजूला अशा प्रकारचे काठ दिलेले आहेत, जे की तुम्ही स्लीव्हजला बसवू शकता. तर आजच्या साडी कलेक्शन मधल्या या 5 साड्या प्रीमियम क्वालिटीच्या आहेत, अतिशय सुंदर आहेत. नक्कीच तुम्हाला आवडल्या असतील. जर या साड्या तुम्हाला आवडल्या असतील, विकत घ्यायच्या असतील तर या सगळ्यांच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देणार आहे. तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. खूप लिमिटेड स्टॉक अवेलेबल आहे. जर साडी आवडली असेल तर लगेचच लिंकवर जाऊन क्लिक करा. अदरवाईज ज्या साड्या असतात ना त्या खूप सुंदर असल्यामुळे लगेच आउट ऑफ स्टॉक होऊन जातात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. या साडी कलेक्शनमधली कोणती साडी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज पुरते एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत बाय बाय, कीप वॉचिंग.